नमस्कार, ग्रेट भेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपल्या सोबत आहे मकरंद अनासपुरे,
तुम्ही आलात होय रे? सपकाळीची माणसं आहेत, मांडवाच्या कामासाठी आलो.
शेपूट हलवून हलवून म्हैस दमती, पण पाठीवरचा कावळा उडत नाही.
सुपरस्टार मकरंद अनासपुरे. पण हा सुपरस्टार सुद्धा वेगळा आहे. या सुपरस्टारने आपल्या वेगळ्या बाजाने, वेगळ्या शैलीने एकूणच मराठी चित्रपटावर, मराठी नाटकावर मराठवाडी संस्कृतीचा ठसा उमटवलाय. मी सुपरस्टार झालो हे तुला पहिल्यांदा कधी कळलं?
खरं तर मला सांगितल्यावरनच कळलं बऱ्याच जणांनी की अरे तुझेच सिनेमे खूप हिट आहेत.
तू स्वतःचा जो ग्रामीण बाज आहे पहिल्यापासून तो मुद्दामून कायम ठेवलाय?
हो, मुद्दाम ठेवला. आणि त्याचं मुळात ती गिफ्ट मला कशी मिळाली की मी कॉलेज कालखंडामध्ये औरंगाबादेत असताना मी 400-500 पथनाट्यांचे प्रयोग केले होते. आणि माझं असं मत आहे की कुठल्याही कलावंताने स्वतःच्या भाषेमध्ये जर स्वतःला मांडलं तर ते जगभरात पोहोचतं. नाना पाटेकरांचा अंकुश नावाचा सिनेमा होता जो मी 26 वेळा बघितला. म्हणजे तो टॉकीजवालाही मला ओळखू लागला नंतर. तर ते 26 वेळा मी तो सिनेमा बघितला होता, कारण मला तो आवडलाच इतका. आणि मी काहीतरी 11-12 वर्षाचा असेल त्या काळात मी. आणि नाना पाटेकरांनी मग पुढे माझ्या मनावर खूप गारुडं केलं. बॉटनी हा माझा विषय, म्हणजे मी ऍक्टर जर झालो नसतो तर मी BSc नंतर MSc केलं असतं, PhD केलं असतं आणि वनस्पती शास्त्राचा प्राध्यापक म्हणून कुठेतरी जॉईन झालो बस लागला असतं.
डॉक्टर मकरंद अनासपुरे असा बोर्ड लागला असता कुठेतरी.
म्हणजे कुठे
पण बरं झालं तू ऍक्टर झालास, त्यामुळे आम्हाला एवढं सगळं बघायला मिळालं.
कसं असतं, गव्हर्नमेंटनी ज्याला सँक्शन केलंय असेच कोर्स करावे असं माझं मत आहे नाट्यशास्त्राचे.
असं नाटक शिकत शिकत तू एक दिवस मुंबईला आलास. मी असं ऐकलंय मुंबईमधला तुझा स्ट्रगल खूप मोठा होता, अनेक दिवस तू आमदार निवासात राहत होतास, हे खरं आहे का?
हो हो हो, खरं आहे. त्या काळात असं होतं की माझी परिस्थिती नव्हती, एक तर आर्थिक परिस्थिती, आणि मुंबई हे शहरच मला माहीत नव्हतं. माझा पहिला स्ट्रगल हा स्ट्रगल फॉर आयडेंटिटीच्या ऐवजी स्ट्रगल फॉर सर्व्हायवल हा बराच काळ राहिला. की मुंबईत आल्यानंतर CST पासून आमदार निवास शोधणे हा पहिला स्ट्रगल होता. तर ती शोधायलाच मला 2.5 तास गेले होते. आणि ते चालत
पण तू असं एकटाच निघायचास, कोणाची मदत नाही काय नाही, एकटाच निघायचास.
एकटाच निघालो. कारण काय होतं की आपल्याला या शहरात काहीतरी करायचंय. आणि नाना पाटेकरांनी त्या स्पर्धेमध्ये म्हणलं होतं की तू मुंबईत ये, मी तुला मदत करीन, असं त्या आश्वासन असल्यामुळे एक मॉरल सपोर्ट होता. म्हणून मी आल्यानंतर आमदार निवासात राहिलो बराच काळ. आणि पाटेकरांना मी वर्षभर भेटलो नाही. त्याचं कारण असं की माझ्याबरोबरचा जो ऍक्टर होता मंगेश देसाई, तो म्हणला मी आल्यानंतर आपण दोघे मिळून भेटू. तो वर्षभराने आला, मग आम्ही वर्षभराने पाटेकरांना भेटलो. तोपर्यंत मी कमिटमेंट पाळली, मी त्यांना भेटलो नाही.
मग त्या कालखंडामध्ये असं झालं होतं की इतके दिवस म्हणजे सुरुवातीला आमदार निवास शोधलं, मग आमदार निवासात राहिलो. आमदार निवासात असं व्हायचं की दररोज माणसं वेगवेगळी यायची आणि तिथे कसं की तुम्ही काम करत असताना त्या काळात मी हळूहळू माझा प्रवास सुरू झाला होता. म्हणजे आमदार निवासात मला अजून आठवतं की पहिले 4 महिन्यानंतर मला पहिला चान्स मिळाला, तो म्हणजे सुयोग संस्थेच्या झालं एकदाच नाटकामध्ये. तो मिळाला केदार शिंदेमुळे. केदार शिंदेने मला स्पर्धेमध्ये बघितलं होतं, तर केदारनी सुधीर भटांना सांगितलं की हा एक नट आहे, ह्याला घ्या तुमच्या नाटकात. विजय केंकरेंनाही सांगितलं आणि मला एक 7 मिनिटाची भूमिका पहिल्या व्यावसायिक नाटकात, करेक्ट, झालं एकदाच नावाचं नाटक, आणि त्यात माझी 7 मिनिटाचा रोल होता.
याच नाटकात अशोक सराफ, सुधीर जोशी होते.
आणि सुरुवातीला 5-6 मिनिटं आणि तिसऱ्या अंकात 2-3 मिनिटं असं तो भूमिका होती. पण ती माझी पहिली. आणि त्याविषयी सगळ्याच वर्तमानपत्रांनी म्हणजे समीक्षकांनी माझ्या भूमिकेची नोंद घेतली, याचं मला आजही आश्चर्य वाटतं. खरं तर त्यांनी ती नोंद घेतली म्हणून मला जास्त फायदा झाला, त्यांनी प्रोत्साहन दिल्यामुळे. तर मला काही त्या काळात आमदार निवासातले काही गमतीशीर किस्से आहेत. माझा एक माजलगावचा राजाभाऊ शेळके नावाचा मित्र राहायचा. तर आम्ही कसे आर्थिक तुटपुंजे असणारे लोक होतो. म्हणजे मी 500 रुपये घेऊन घरनं आलो होतो आणि त्यानंतर घरनं काही घ्यायचं नाही असं ठरवून त्यानंतर एखाद दुसऱ्या वेळेस घ्यावं लागले मला. माझे एक मित्र आहे समीर विटेकर, त्यांनी पण मला मदत केली. पण नंतर आपल्याला स्वतःच्याच पायावर उभं राहायचंय ना. मग तेव्हा काय असायचं की 150 रुपये पास असायचा, 200 रुपये, आणि तो संपला म्हणजे चर्चगेट ते अंधेरी किंवा बोरिवली असं काहीतरी काढलेलं, अंधेरीपर्यंत काढायचो आम्ही, कारण स्ट्रगल एरिया तो असायचा अंधेरीचा. तर मग आम्ही काय करायचो, आमचा पास संपला, आम्हाला त्या प्रतिकूल परिस्थितीने जगण्याच्या फार गमती शिकवल्या. मग त्या काळात पास संपला की काय करायचं, आता पैसे नाहीत. मग मी आणि राजाभाऊ असायचो. तर मग राजाभाऊचा एक नियम असायचा, तो ना फार चांगलं राहायचा, म्हणजे कपडे बिपडे चांगले, शूज बीज चांगले घालायचं. तो म्हणला आपले इम्प्रेशन पडलं पाहिजे, आपण स्ट्रगलर आहेत तर काय झालं, पण लोकाला समोरच्याला बघून वाटलं तरी पाहिजे ना की हा चांगला दिसतोय जरा, मग बोललं तरी पाहिजे ना, नाही तर वॉचमनच हाकलून देतील आपल्याला, असं होतो. आणि मग आम्ही पास संपलेला असायचं त्यावेळी काय करायचो, मग अंधेरी आता विना तिकीट चाललोय आम्ही, तर मग आता अंधेरी स्टेशन जवळ यायला लागलं तसं मग काय करायचं, कोणीतरी एकाने बेल्ट काढायचा कमरेचा आणि तो गुंडाळून ठेवायचा असा. आणि मग ते स्टेशन आलं, डब्यातनं उतरलं की एकाने ज्याच्या हातात बेल्ट आहे दुसऱ्याच्या मागं पळत जायचं, अरे रुक तेरे माँ का रुक रुक साले असं करून. आणि मुंबईत काय होतं की शक्यतोवर कुणाच्या फंदात कोणी पडत नाही, त्यामुळं आम्ही पळत स्टेशनच्या बाहेर आधी जायचो. मग बाहेर पडलं की पुन्हा बेल्ट लावून आपले निघाले. मग चालत चालत स्ट्रगल सुरू व्हायचा. तर असे आम्ही उद्योग केलेले आहेत. त्याच्यानंतर एकदा मला आठवतंय की एक ह्याला पृथ्वी थिएटरला एक नाटक होतं, चेतन दातार. आम्हाला त्या काळात आम्हाला मदत केलेले लोक म्हणजे चेतन दातार आणि वामन केंद्रे. वामन केंद्रे सरांनी फुकटात आम्हाला खूप नाटकं दाखवली. ते NCP येत होते तेव्हा, NCP आणि चेतन दातारांनी. तर मग पृथ्वी थिएटरला एक गाठ नावाचं नाटक होतं दुबेंचं, ते आम्हाला बघायचं होतं. तर आता त्या काळात असं होतं, 2 सेंटर हॉटेल होते मुंबईत, एक पार्ला ईस्टला होतं आणि एक वेस्टला होतं.
तर आम्हाला पार्ला वेस्टच्या जवळ पृथ्वी थिएटर आहे ना, तर आम्हाला सेंटर हॉटेलच्या जवळ एवढाच ॲड्रेस माहीत होता. आणि आम्ही चुकून मी आणि राजाभाऊ वेस्टला जायच्याऐवजी ईस्टला उतरलो पार्ल्यात, रिक्षात बसलो, 15 रुपये होते राजाभाऊकडं. आणि त्यांनी सांगितलं सेंटर हॉटेल के पास जाना है, पृथ्वी थिएटर. आता त्या रिक्षावाल्याने फक्त सेंटर हॉटेलच ऐकलं, पृथ्वी त्याला माहीतच नव्हतं, पण ते सेंटर हॉटेल म्हणून तो घेऊन गेला आम्हाला. मग हे सेंटर हॉटेल म्हणलं, पृथ्वी थिएटर किधर आहे? म्हणलं क्या आहे? तर त्याला काय माहिती रिक्षावाल्याला काय पृथ्वी थिएटर. मग तिथे आमचे भांडणं सुरू झाले. मग राजाभाऊ भांडायला लागला त्याला, तू ऐसा गलत कैसे लाया? तू म्हणला तुमने सेंटर बोला तो सेंटर पे लाऊंगा ना. आणि मग आता होते 15 रुपये आणि राजा जोर जोरात भांडायला लागला, तर मी हळूच त्याला अरे म्हणलं नको. आजूबाजूचे रिक्षावाले टॅक्सीवाले जमा होऊ लागले. म्हणलं आता हे मार खायचेच धंदे आहेत. तर राजाभाऊ नंतर ते जमल्यानंतर इस आदमी ने गलत लाया है हमको, हमको पृथ्वी थिएटर जाना है. तर दोघा तिघांना माहित होतं. ते म्हणले अरे वो सेंटर के पास है उधर. म्हणलं फिर इसने गलत लाया ना, असं तसं भांडून. आणि मग राजाभाऊ म्हणलं तुमको मालूम नाही मैं कोण हूं, असं म्हणून त्यांनी कार्ड काढलं. आणि साधारण ऑफिसर्सचं असतं ना, सरकारी ऑफिसर्सचं, असं ते रेड कलरचं कार्ड, आणि त्यांनी त्याला दाखवलं असं उघडून पटकन. आणि मग तो रिक्षावालाही नरमला. मग ते टॅक्सीवाले म्हणले कोणतरी ऑफिसर माणूस आहे, क्या हुआ साहब? म्हणलं तू मग आम्हाला परत सोड, कुठपर्यंत? पार्ला स्टेशनपर्यंत. मग आम्ही 15 रुपये तुला देतो. तर इथे 15 झाले होते, तर त्यांनी आम्हाला परत सोडलं आणि 15 रुपये आम्ही दिले. आणि आम्ही ब्रिज क्रॉस करून पुन्हा चालत पृथ्वी थिएटर. तर आता जाताना मी राजाला विचारलं, अरे म्हणलं काय कार्ड आहे तुझ्याकडं? तर त्यांनी दाखवलं, तर दैनिक चिक्कू अशा एका वर्तमानपत्राचं कार्ड आणि खाली वार्ताहर. तर राजाला म्हणलं असा पेपर आहे का? माजलगावला आहे म्हणला पेपर, दैनिक चिक्कू फेमस आहे, असं म्हणून त्याने दाखवलेलं कार्ड. ते म्हणलं ह्याचा उपयोग होतो, बिना तिकिटाची जर नाटकं बघायची असेल तर पत्रकार असं जरी दाखवलं नुसतं तरी तिकीट फुकट मिळतं ना. मग जगण्यासाठीची त्या काळातली ती धडपड होती. तर असे बरेच गमतीचे किस्से त्या काळात माझ्या बाबतीत घडले.
पण हा स्ट्रगल संपला कधी? कुठच्या नाटकामुळे संपला? जाऊबाई जोरात?
हो, म्हणजे तसं म्हणायला त्याच्या आधी मी काही सिरियल केल्या. जाऊबाईच्या आधी मी सिरियलमध्ये जरा धडपड करत होतो. त्यावेळी मला हर्षदा खानविलकरने एकदा एका सिरियलमध्ये सजेस्ट केलं होतं. तेव्हा एकच चॅनेल होतं दूरदर्शनचं. तर त्या दूरदर्शनवर मी सुन सुन आभाळ नावाच्या सिरियलमध्ये एक व्हिलन केला होता, कल्याण कुलकर्णी नावाचा, जो हर्षदा खानविलकरमुळे मला मिळाला होता. तर ती माझी पहिली भूमिका सिरियलमधली, म्हणजे गाजलेली. त्याच्या आधी मी काही सिरियल केल्या होत्या, एपिसोड गणिक असं हळूहळू प्रवास चालला होता. आणि मग पहिलं माझं मराठीतला सिनेमा होता सरकारनामा, आणि हिंदीतला पहिला सिनेमा होता यशवंत, जो नाना पाटेकरांनी मला दिला होता.
सरकार.
यशवंतचा मी सहाय्यक दिग्दर्शक पण होतो. मग यशवंत, हो, नानांमुळे मला यशवंत करता आला.
अच्छा, मग नानांनी तुला तिथे रिकमेंड केलं होतं.
सुरुवातीच्या काळात त्यांनी मला खूप मदत केली. यशवंत सिनेमा, वजूद सिनेमा एन चंद्रांचा, आणि एक जयसूर्या नावाचा सिनेमा जो दुर्दैवाने पूर्ण नाही झाला, अजीज मिर्झा डिरेक्टर होते आणि नाना पाटेकरांनी एक मोठी भूमिका मला त्याही सिनेमात दिली होती. तर असे 3 सिनेमे. मग त्यानंतर मराठीतला सरकारनामा, आणि मग मी हळूहळू स्वतंत्र प्रयत्न करू लागलो.
कारण आपण आपल्याही काहीतरी हे दाखवलं पाहिजे टॅलेंट, किंवा आपणही काम करतो हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी हळूहळू माझ्या ह्याच्याने धडपड करू लागलो. मग सुरुवातीच्या काळात माझ्या मावशी नंबर 1 असेल किंवा दी एंडचा शेवट असेल ETVच्या, असे छोटे छोटे कामं सुरू झाले. आणि मग नंतर मला प्रमुख प्रसिद्धी मिळाली ती बेधुंद मनाच्या लहरी या सिरियलने, जी हर्षदानेच पुन्हा प्रोड्यूस केली होती
अच्छा, म्हणजे नाटकाआधी तुला पहिली प्रसिद्धी सिरियलनी दिलेली,
सिरियलने, बेधुंद मनाच्या लहरी. आणि मग बेधुंद मनाच्या लहरी चालू होतं आणि सायमल्टेनियसली जाऊबाई जोरात सुरू होतं. मग जाऊबाई जोरात गाजू लागलं. मग जाऊबाई जोरातचे मी 1000 प्रयोग केले. त्यानंतर बेधुंद मनाच्या लहरी आणि त्यानंतर टिकल ते पॉलिटिकल, जे चंदू कुलकर्णींनी डिरेक्ट केलेली सिरियल.
मध्ये टुरटुरही आलं होतं
टूरटूर त्याच्या आधीचं, म्हणजे झालं एकदाच झाल्या झाल्या टूरटूरचं होतं.
त्याच्या आधी.
पण टूरटूर खूप गाजलं नाही. त्याचं कारण असं की ते फक्त मुंबईपुरतंच मर्यादित होतं. बाहेर सतीश तारे करायचा प्रयोग उर्वरित महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये फक्त केदार शिंदे करायचा, म्हणून ती आम्हाला मुंबईतच त्याचे प्रयोग झाले. आणि मग त्यानंतर हे टिकल ते पॉलिटिकल आणि त्यानंतर मी लोकांना माहीत झालं.
टिकल ते पॉलिटिकलनी तुला खऱ्या अर्थाने प्रस्थापित केलं.
हो, जाऊबाई जोरातने आणि टिकल ते पॉलिटिकलने.